मस्त झाली, एक नंबर बनवली, पण चीज नाही त्याच्यावरती.
मग चीज नाहीच आहे.
हाय हॅलो सर्वांना गुड मॉर्निंग. मी सुवर्णा आणि परत एकदा तुमचं सर्वांचं माझ्या एका नवीन मराठी ब्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत. आजचा वार शुक्रवार. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा आरोग्याचा जाऊ दे हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना. तर सकाळी ना साडेसहा वाजता पूजा आणि मी आम्ही दोघी पण वॉकिंगला गेलो. तिकडून आल्यानंतर उजेड पडला होता थोडाफार आणि त्यानंतर मग मी बाहेरचा ओटा झाडून घेते, कारण आंघोळीच्या आधी ना बाहेरचा ओटा झाडलेला बरा असतो. आणि या ओट्यावरून आहे ना दिवसभर माणसांची ये जा होत असते, कधी कधी गाडी सायकल पण जाते. तर ओट्यावरती ना बरीच माती धुळीचे कण असतात, तर ती ना झाडताना अंगावरती उडते. त्यामुळे मग मी आधी ओटा झाडून घेते, त्यानंतर मग उंबरट्यावरती पाणी मारून घेते, पायऱ्यांवरती पण पाणी मारून घेते. आणि आज मी ओटा झाडायला आहे ना झाडून घेतला आहे, शिरई घेतली आहे. तर ही शिरई आहे ना मी लक्ष्मीपूजेला घेतलेली होती, आजच वापरायला काढलेली आहे. आणि इथून तिथून हा ओटा आहे ना झाडावा लागतो, तर शिरईमुळे ना पटकन झाडून होतो, तसं झाडून आहे ना खूप वेळ लागतो ओटा झाडायला.
गुड मॉर्निंग सगळ्यांना.
Good morning.
या सगळे maggi खायला.
देवांना आंघोळ घालताय.
दूध तापत ठेवलंय मी.
आणि तू काय करते सकाळी सकाळी?
maggi.
Maggi?
Yes.
का बरं एवढ्या सकाळी maggi?
कारण तू बनवत नाही माझ्या भावासाठी मग.
अगं सकाळी सकाळी व्याय व्यायाम करते आणि maggi खाते. हं, राहून आणून दिला असेल तुला.
हम्म.
बहीण भावांचा चांगला प्लॅन ठरलाय maggi बनवायचा ना.
हम्म.
आज चक्क तुम्हाला पूजा मॅडम किचनमध्ये दिसते, रोज मी असते किचनमध्ये. आज आहे ना पूजा maggi बनवते आणि तिच्या स्टाईलने maggi कशी बनवते आज तुम्हाला दाखवते मी. तर तिला आहे ना सकाळी सकाळी खूप भूक लागते वॉकिंग करून आल्यानंतर, कारण रात्रीचं जेवण आहे ना ती खूप हलकं फुलकं करते, खूप जेवत नाही ती. आणि इथे पॅनमध्ये आता तिने तेल टाकलेलं आहे, तेलामध्ये कढीपत्ता टाकला, ओला होता ना कढीपत्ता, त्यामुळे त्यातलं तेल आहे ना उडत होतं. आणि त्यानंतर त्यामध्ये बारीक कापलेला लसूण टाकला आणि आता मसाल्याचा डब्बा काढते. तर डब्यातून आहे ना जिरं आणि मोहरी टाकते तेलामध्ये. त्यानंतर मग कांदा टाकेल. तर कांदाही तिने कापून ठेवलेला होता. तर तिला आहे ना चीज maggi खूप छान बनवता येते, तर आज ती तीच maggi बनवते, पण त्यामध्ये चीज नाही टाकले कारण चीज काही घरामध्ये नव्हतं. तर कांदा मस्तपैकी गुलाबी रंगावरती तिने परतवून घेतला. त्यामध्ये थोडेफार फ्रेश मटार आणि हळद लाल तिखट टाकलं. इकडच्या साईडला मी भाजी टाकते, तर तेलामध्ये हिरवी मिरची लसूण टाकलाय मी भाजीसाठी. आणि ती तिकडे maggi करते, तर वाटाणे ना उडत होते, त्यामुळे ती ना अशी मागे होत होती. आणि मिस्टर देवांना आंघोळ घालताय, कारण चार दिवस झाले आम्ही देवांना आंघोळ घातली नव्हती. घरामध्ये काही असे प्रॉब्लेम वगैरे असला तर मग चार दिवस देवांकडे जात पण नाही आम्ही, म्हणून मग आज मिस्टरांनी ना देवांना आंघोळ घालायला घेतलेली आहे.
छान देव मस्त भैया पावडरने ना चकाचक केले. आणि तसं मी भैया पावडरऐवजी ना गोदाजेल वापरत असते, पण गोदाजेलची बॉटल माझी ना संपलेली होती. आणि इकडे पूजा आहे ना आता मॅगी टाकते पॅनमध्ये. कांदा मटार परतल्यानंतर त्यामध्ये तिने पाणी टाकलं. पाणी गरम झाल्यानंतर त्यामध्ये मॅगी ठेवलेली आहे आणि आता मॅगीला थोडंफार शिजू देणार आहे पाच ते दहा मिनटं. आणि मॅगीच्या पॅकेटमध्ये जे मसाल्याचे पॅकेट असतात ना छोटे छोटे, ते पण तिने त्यावरती टाकून दिले आणि एक पाच सात मिनटं मॅगी आता शिजू देणार आहे. तर ही बघा मस्तपैकी इथे ना मॅगी झालेली आहे. अशी मॅगी ना खूप भारी लागते, मलाही आवडते. आणि यावरती ना चीज किसून टाकायचं खाताना, अजून पण छान लागते. तर नक्की करून बघा कशी वाटली तुम्हाला मॅगी.
या सगळ्यांनी मॅगी खायला.
खा खा, तू खाली मग सगळे खातील. हां
सगळ्यांना गुड मॉर्निंग.
झालं का पूजा? मला चपात्या करून घेऊ दे, पीठ भिजलंय माझं.
झालं झालं. मॅगी खाय तू आधी.
मला नको मॅगी,
काय ग?
एवढी नको ग, कमी कर यातून कमी. ही मला आहे का एवढी?
हम्म. खाऊन बघ धर, कशी झाली खाऊन.
त्याच्यात बनव.
खाय ना. गरम आहे.
गरम आहे,
मग फुकून खायची, असं का बरं खा खाल्लं?
तू लगेच तोंडात घातला ना. मस्त झाली, एक नंबर बनवली, पण चीज नाही त्याच्यावरती.
मग चीज नाहीच आहे, चीज असतं तर मी टाकलंच असतं.
पूजा आहे ना चीज मॅगी बनवत असती, म्हणजे चीज मॅगीच आहे, फक्त वरतून चीज नाही आहे. मस्त झाली, पण यातून कमी कर. चहा पण ठेवलाय का तू?
हम्म.
तर मला पोळ्या करून घेऊ दे.
सांग आता.
पूजाने मॅगी केली, राहुला दिली, तिने पण घेतली. आता हॉलमध्ये बसून खाताय दोघेजण. मी पण थोडीशी खाली, मिस्टर नको बोलले होते, मग ते ना देवांना देवघरामध्ये ठेवताय. आणि आता पूजासाठी ना दोन तीन मस्त गरम गरम चपात्या करते इथे मी. आणि आज मी आंघोळ केल्यानंतर आहे ना दुसरा गाऊनच घालून घेतलेला आहे. साडी काही घातली नाही, कारण सकाळची बरीच कामं उरकायची होती मला. तर साडीवर आहे ना एवढं काही पटपट काम होत नाही, त्यामुळे मग गाऊनच घालून घेतला, कारण थोडंफार साफसफाईचं काम आज करायचं आहे मला. आणि पूजाने चहा ठेवलेला होता, तर तिला म्हटलं तुमच्या तिघांसाठी चहा घे, कारण मी काही लगेच चहा घेणार नव्हती, मी गरम पाणी घेतलेलं होतं. तर तिने ना तिघांसाठी छान असा मस्त मसालेदार चहा बनवला. आणि बऱ्याच ताईंना पूजाचे केस खूप आवडतात, तर मला एक दोन ताईंच्या कमेंट पण आल्या होत्या, पूजा केसांना कोणतं तेल लावते. तर पूजा आहे ना खोबरेल तेल असतं ना पॅराशूटचं, तेच लावते, पण हप्त्यातून आहे ना ती एकदा दोनदा चांगलं मुळापर्यंत जाईल असं लावते आणि त्यानंतर केस धुते. पण ती महिन्यातून दोनदा कोरफडीचा गर काढून आहे ना केसांना लावत असते, अर्धा पाऊण तास ठेवते आणि त्यानंतर केस धुवून टाकते. त्यामुळे तिच्या केसांमध्ये ना अजिबात कोंडा नाही आहे आणि केस पण तिचे असे सिल्की आहे. जर तिच्या केसांना सेटिंग करायची असले ना तर केस अजिबात तिचे वळल्या जात नाही, अजिबात सेटिंग बसत नाही तिच्या केसांना.
असे स्ट्रेट राहतात केस. आणि तिचे केस थोडेफार गळत आहे, तर मला एक तेल बनवायचं आहे. मी ते तेल जेव्हा पण बनवेल ना तेव्हा तुम्हाला नक्कीच शेअर करेल. आता हे बघा मस्तपैकी गरम गरम इथे माझ्या चपात्या झालेल्या आहे. तिच्या डब्यापुरत्या आहे ना दोन तीन पोळ्या केल्या मी आणि भाजी पण झालेली होती मेथीची. तर एका साईडला आता ती तिची तयारी करते, तर मी तिचा आता डब्बा पण भरते इथे. आणि ही सर्व काय आमची सकाळची धावपळ तुम्ही बघताच आहे. तर अशीच घाई गडबड असते, पण म्हटलं चला तुम्हाला सर्वांना व्हिडिओमधून पूजाला राहुलला बघायला आवडतं. आणि ते गेल्यानंतर मग मी एकटीच असते, त्यामुळे मग सकाळी सकाळी तुम्हाला माझं जे काही रुटीन असतं ना कामाचं ते आज शेअर केलं आहे. या कामानंतर पण मला बरीच काम आहे आणि आपण आपलं घर स्वच्छ ठेवण्यासाठी रोजच्या रोज काय काय केलं पाहिजे आज मी तुम्हाला व्हिडिओमधून दाखवणार आहे, सांगणार पण आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा.
वर टाइम झालाय.
Bye bye.
Bye bye bye.
Bye सगळ्यांना, भेटू संध्याकाळी.
हम्म. पाणी चालूच आहे, मोटर बंद आहे तरी.
हा, मग झालं ना आता बादलीत भरायचं.
पूजाचा डब्बा झाला, पूजा हॉस्पिटलला गेली आणि त्यानंतर आता माझी देवपूजा चालू झाली आहे. पाणी पण आलेलं होतं आम्हाला, मिस्टरांनी पण देवपूजा केली. आणि आज तुम्हाला आहे ना दोन तीन दिवसांनी मी माझं देवघर दाखवते, देवपूजा. आपलं घर आपल्यासाठी एक विश्वस असतं. जास्तीत जास्त वेळ आपण आपल्या घरामध्ये असतो, त्यामुळे आपलं घर असं सुंदर दिसावं, स्वच्छ असावं प्रत्येक गृहिणीला वाटतं. आणि हे काम आहे ना घरातल्या गृहिणीचंच असतं. जेव्हा आपण घर स्वच्छ करतो, साफसफाई करतो ना, त्यानंतर बघा अगदी असं प्रसन्न वातावरण होतं घरामधलं. जसं आपण देवघर कसं स्वच्छ ठेवतो, देवांना आंघोळ घालतो, फुलं अगरबत्ती दिवा लावतो, तेव्हा देवघर किती प्रसन्न वाटतं. असंच घराचं पण असतं. घर पण आपल्यासाठी एक मंदिरच आहे. त्यामुळे आपण आपल्या हाताने घर स्वच्छ करण्यामध्ये ना वेगळाच एक आनंद असतो. आता या सर्व काही वस्तू मी तुम्हाला दाखवते, पुसून काढते. हे माझं रोजचंच काम आहे, कारण किती पण म्हटलं ना तर थोडी का होईना धूळ आहे ना वस्तूंवरती जाऊन बसते. तुम्ही बघा हाताने असं बोटाने ना हात फिरवा वस्तूंवरती तर तुम्हाला दिसेल नक्कीच. जेव्हा आपण झाडू मारतो ना घराला त्यावेळेस सर्व काही धूळ आहे ना आजूबाजूच्या वस्तूंवरती बसलेली असते. नाही कधी कधी आपला हात तिथे लागला जातो आणि त्याच हाताने आपण कधी कधी जेवण करतो, काहीतरी खातो, मग आपलं आरोग्य बिघडतं. आणि किचनमध्ये पण फ्रीजला बरेच हात लागले जातात, सर्वांचेच हात लागतात आणि किचनवरती पण बरीच धूळ येते. तर रोजची माझी साफसफाई असते, असं नाही की मी आठ दिवसातून एकदा करते. एक कपडा रोज मारायला काय जातं, अर्धा तास जातो, पण आपलं घर खूप स्वच्छ दिसतं. कोणी जरी घरामध्ये आलं ना तर त्याला पण अगदी असं प्रसन्न वाटतं. म्हणतात ना जिथे स्वच्छता तिथेच लक्ष्मी माता लक्ष्मीचं अस्तित्व कायम टिकून राहतं. आणि हा वॉलपेपर बऱ्याच जणांनी मला मागे प्रश्न केले होते की ताई वॉलपेपरला किती खर्च आला आहे, तर मी ना तीन हजार रुपयाला एक रोल असे दोन रोल मागवले होते. तर दोन रोलमध्ये ना सहा हजार रुपये लागले मला. तर तिथं मी त्यांना साडेपाच हजारच दिले, पाचशे कमी करायला सांगितले आणि यालाही मी कपडा मारते. तर तुम्हाला सांगते वॉलपेपरवरती पण बरीच धूळ जाऊन बसलेली होती, पण धूळ आहे ना जवळून बघितले तरच दिसते, लांबून काही दिसत नाही. आणि किचनच्या ज्या माझ्या खालच्या ट्रॉलींना मी दरवाजे बसवले ना, ट्रॉली तर नाही केलं आहे मी, फक्त कप्पे केलेले आहे आतमध्ये. पण मला आज एका ताईंची कमेंट आली म्हणून सांगते, तर याला पण मला आहे ना पंधरा हजार खर्च आला. म्हणजे प्लाऊडमध्ये बरेच प्रकार असतात. जेव्हा मी काम सुरू केलं तेव्हा बऱ्याच ताईंनी मला सांगितलं की ताई तुम्हाला महाग पडलं, पण महाग वगैरे काही मला पडलेलं नाही आहे, कारण प्लाऊडमध्ये बरेच प्रकार असतात, काही भुसावाले असतात, काही चांगल्या क्वालिटीचे असतात. तर मी ना चांगल्याच क्वालिटीचा प्लाऊड वापरलेला आहे किचनला, कारण कधीकधी आपलं पाण्याचं काम असतो, किचन कधीकधी मला धुवावा लागतो, त्यामुळे मग पाणी उडतं आणि प्लाऊड फुगण्याची किंवा मग खराब होण्याची शक्यता आहे ना जास्त असते. त्यामुळे किचनमध्ये फर्निचर करताना आहे ना प्लाऊड चांगल्याच क्वालिटीचा वापरावा, कारण तो आहे ना आपण एकदाच वापरला जातो, पण तो कायम असतो. दोन पैसे जरी जास्त गेले ना तरी काही हरकत नाही, पण काम करताना व्यवस्थितच असलं पाहिजे. तर मी फक्त दरवाजे बसवून घेतलेले आहे, आतमध्ये ना प्लाऊडचे असे कप्पे टाकलेले आहे. तर मी तुम्हाला दाखवेल ते एक वेळेस मी कसे भांडे लावले, कशा वस्तू ठेवलेल्या आहे, सर्व काही नंतर निवांत एक दिवस मी त्यावरती व्हिडिओ करणार आहे. पण मला हे खूप भारी वाटलं, कारण किचन ट्रॉली मला पहिल्यापासून आवडतच नाही आणि बऱ्याच ताईंच्या मला कमेंट आलेल्या होत्या की ट्रॉली करूच नका, हेच खूप छान वाटतं, कारण एकदम मोकळे ढाकळे कप्पे असतात, आपण वस्तू तिथे ठेवू शकतो, पटकन घेऊ शकतो, काढू शकतो. तर मला हे योग्य वाटलंय, त्यामुळे मी हे केलंय. आणि आता इथे माझी किचनची साफसफाई तर झालेली आहे. आता गॅसवरती पण एक कपडा मारून घेतला आहे आणि मी ना गॅसची शेगडी ना रोजच्या रोज धुवत नाही. मला एका ताईंची सकाळी कमेंट पण आली होती की रोजच्या रोज शेगडी धुतल्यामुळे ना पटकन खराब होऊ शकते, तर मी एक दिवसाआड धुते, म्हणजे रोज पाणी मारून रोज घासून नाही धुवत, पण एक दिवसाआड मी स्वच्छ शेगडी ना घासून घेते, धुवून काढते. तर काही सांडलेलं असतं, दूध उतू जातं, कधी कधी भाजी सांडलेली असते, त्यामुळे घासावीच लागते शेगडी. आता सर्व काम आवरल्यासारखं होतं. मी आता ना स्वयंपाक बनवते, मस्त आज पालकाची भाजी बनवते, थोडीशी अशी पातळ. तर कशी बनवते मी पालकची भाजी आज तुम्हाला शेअर करणार आहे. कधी कधी ना अशा सिंपल भाज्या असतात ना, तर त्या मी तुम्हाला ब्लॉगमध्येच दाखवते, त्यांच्या काही रेसिपी वगैरे मी टाकत नाही बसत. तर पालकची भाजी पण अगदी झटपट होणारी आणि सिंपल पद्धतीमध्ये आहे. पालक पाण्याने स्वच्छ धुवून घेतला आणि पालक वाफवून घेण्यासाठी आता कढईमध्ये ना थोडंसं पाणी गरम करून घेते. थोडाफार आहे ना उकडून घ्यायचा आहे पालक. पाणी गरम होतंय तोपर्यंत आता आहे ना बाकीची तयारी पण करते. लसूण आहे ना बारीक कापून घेतला आणि वाटण तयार करण्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये पाच ते सहा हिरव्या मिरच्या टाकल्या. हिरव्या मिरच्या ना जास्त तिखट आहे त्यामुळे कमीच वापरल्या आहे मी. त्यानंतर यामध्ये ना भाजलेले शेंगदाणे थोडेफार असे जाडसर वाटून घेणार आहे. मला एका ताईंची कमेंट आली होती आज की तुम्ही प्रत्येक भाजीमध्ये शेंगदाण्याचा वापर करतात, तर आमच्याकडे ना करतात, थोडे का होईना शेंगदाणे टाकतात तरच भाजी खातात असं आहे. तर पालकच्या भाजीला पण शेंगदाणे ना अख्खे पण टाकले जातात, पण मी थोडेसे जाडसर वाटून घेतले. आता पाणी पण गरम झालेलं होतं, त्यामध्ये पालक टाकला आणि पालक न चिरताच तसाच टाकलेला आहे मी, कारण थोडासा आहे ना वाफवून घ्यायचा आहे एक दोन तीन मिनटं फक्त पाण्यामध्ये, जास्त नाही. आणि आठवड्यातून एकदा ना पालक खाल्लाच पाहिजे. पालकाची भाजी पातळ सुकी दोन्ही प्रकारामध्ये करता येते किंवा पालक पनीर पण करता येतो. पालकामध्ये आयर्नचं प्रमाण भरपूर असतं, कॅल्शियम असतं. जे लोक चिकन मटन खात नाही ना त्या लोकांनी पालकची भाजी अवश्य खावी. आता इथे कढईमध्ये तेल टाकलेलं आहे, तेल गरम झालं त्यामध्ये जिऱ्याची फोडणी आणि बारीक चिरलेला लसूण, पाव चमचा हिंग टाकलाय आणि हिरवी मिरची शेंगदाण्याचं जाडसर वाटण टाकलंय. वाटण एक दोन मिनटं छान असं तेलामध्ये परतवून घ्यायचं. आणि मी दोन तासापूर्वी चण्याची डाळ ना पाण्यामध्ये भिजत टाकलेली होती, कोमट पाण्यामध्ये टाकली होती, म्हणजे डाळ ना छान पटकन भिजते. वाटण तेलामध्ये परतेपर्यंत आता मिक्सरच्या भांड्यामध्ये उकडलेला पालक आहे ना थोडासा बारीक करून घ्यायचा आहे. खूप जास्त बारीक पेस्ट नाही करायची आपल्याला, थोडेफार आहे ना पानं पण त्यामध्ये राहिले पाहिजे, असं जाडसरच वाटून घेतलेलं आहे. आता हे सर्व काही कढईमध्ये टाकायचं. वाटण आणि पालकची पेस्ट आहे ना छान अशी परतवून घ्यायची आणि मिक्सरचं भांडं धुवून यामध्ये पाणी टाकायचं. तर ही भाजी ना थोडीफार अशी थिक असते, घट्ट, खूप जास्त पातळ पण नाही आणि खूप कोरडी पण नाही करायची. तर यामध्ये मी एक चमचा बेसन पीठ पण पाण्यामध्ये थोडी पेस्ट करून घेतली आणि ते पण टाकलं. बेसन पीठ टाकल्यामुळे भाजी छान अशी मस्त थिक होते आणि खायला पण टेस्टी लागते. तर यामध्ये आता सर्वात शेवटी मीठ टाकायचं आहे आणि भाजी आपल्याला एक पाच मिनटं फक्त मंद आचेवरती उकळू द्यायची आहे. तर ही बघा पालकची भाजी खूप छान अशी मस्त झालेली आहे आणि ही भाजी नक्कीच अशी करून बघा तुम्ही आणि कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा. चला तर आता आम्ही ना गरम गरम भाजी त्यासोबत चपात्या आता जेवण करून घेणार आहे. जेवण झाल्यानंतर मग जायचं आहे माहेरी.
काय रे, का बरं फोन केला रे?
आणि बटर आहे बाई, हे बटर तुला आवडत आहे म्हणून.
अगं आजारी झाले मी.
हा,
ही आजार झाली, आली माहेरी निघून.
मग दवाखान्यात
हे सगळं काही फक्त माझ्या एकटीमुळे सगळ्यांना भेटलंय.
चहा पार्टी आहे का?
असं नाही, फक्त पेशंट मुळे भेटलं.
खरं सांग, खरं.
अंशू, अंशू चहा पार्टी आहे.
पंचवीस लाखाची पार्टी आहे, पंचवीस लाखाची पार्टी आहे. चहा येतो दहा रुपये दहा रुपये प्रमाणे माऊली चहा बोलवीत होती ती, पण तिला म्हणले चहा नको बोलू, फक्त बिस्किट बोलव.
हा,
चहाची पार्टी नाही राहणार माझी आवाज आपण तेव्हा.
हा माझी सून करणार आहे.
ताई तुमचा चहा
ठेवा ठेवा.
ऐ शिव, त्या पोरीला पुडी तेवढी आणून.
आता चहा घ्या ना हो, चहा घ्या.
मस्तपैकी इथे चहा पार्टी चालू आहे.
घे की.
कॉल आलाय मला, त्यामुळे मी लगेच आली.
अकरा छोटे असतात.
हम्म, व्हिडिओ बघा असं का? <laughs> व्हिडिओ बघा म्हणती अंशूला, सगळे बघा. आवर घे खाऊ, पुढं घे हा चहा, असा पुढं घे. हम्म.
अनुषून कटिंग केली, किती छान दिसते पाय.
हे ना अंशू, आज तुझा चेहराच वेगळा दिसतोय ग. कटिंग केली ना अंशूने.
तुम्हाला बसता येतं का म्हणे?
पाय पाय आला का? दम लागला असेल तर बसा, पाणी पिणी घ्या.
मी रात्री मी सकाळी आले.
तुला काय तिथंच आणू का पाणी?
छान खाली
एक एक
या चहा खारी खायला
खा खा तुम्ही, आमचं झालाय चहा खारी खाऊन.
आम्ही खातोय.
तुम्ही पण खा गरम गरम चहा खारी. हम्म. ए भारती मावशी, अगं चहा गार होईल ना.
मम्मी, आपण आहे ना ती दिव्याची काच आणू डायरेक्ट प्रत्येकाला.
ए काच नाही वाटू रे.
दरवाजाचे दिवेच पाहिले.
काच नाही द्यायचं मम्मी.
भारती मावशी आणि चंदा मावशी पण आल्या होत्या, त्यांच्यासाठी पण अर्चनाने पुन्हा चहा बनवला, त्यांनाही खारी खायला दिली. आणि टी व्हीवरती राम मंदिर बघताय सर्वजण, कारण आता तेवीस तारखेला राम मंदिराचं उद्घाटन होणार आहे. तर कसं बांधकाम झाले, काय झाले, सर्व काही टी व्हीवर बघताय, गप्पाही मारताय. आणि गायत्री पण आली होती, भारती मावशीची सूनबाई माझ्या शेजारी बसलेली आहे आणि आरूला घेऊन आली होती. पूजाच्या पप्पाने आरूला घेतलेलं आहे मांडीवरती.
या इकडं लोटा.
गेट लोटा ना तिला येऊ द्या.
ए, आरू आली.
Anshu, Anshu bye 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 bye.
ए का हो, थांबा ना.
नको बाई, जायचंय आता घरी.
तुम्ही आता युट्यूबवर झाल्या मोठ्या, तुम्ही काय थांबणार आहे आमच्याकडं?
नको बाई. तू काय मला स्पेशल करणार आहे का?
काय स्पेशल करायचंय सांगा.
काय करते स्पेशल?
तुम्ही जे म्हणशाल ते. तुम्ही रेसिपी काय म्हणताय, मी तुमच्या हाताखाली थांबते, तुम्ही करा.
<laughs> चला तर आता इथेच व्हिडिओची एंडिंग करते. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. मावशीन त्या अजून बसलेल्या होत्या आईच्या घरी, पण मला घरी जाऊन येणार रेसिपी बनवायची होती, बरंच काम होतं, तर मी चालले आता घरी. चला सर्वांना बाय बाय, सर्वांना गुड इव्हिनिंग.